नमस्कार, तुमचं स्वागत आहे Mahiti A आयच्या या विशेष भागात, जिथे आपण बोलणार आहोत स्त्रीला खऱ्या अर्थाने आनंद देणाऱ्या पोझिशन्सबद्दल. ही माहिती वैद्यकीय, मानसशास्त्रीय आणि अनुभवाधारित अभ्यासांवर आधारित असून तुमच्या नात्यातील जवळीक वाढवण्यासाठी उपयुक्त ठरेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शारीरिक संबंध आणि स्त्रीचं समाधान. प्रत्येक स्त्रीचं शरीर वेगळं असतं. तिची गरज, संवेदना आणि आनंद घेण्याची पद्धतही वेगळी असते. शारीरिक संबंधात पुरुषाचं समाधान लगेच दिसून येतं, पण स्त्रीचं समाधान अनेक वेळा दुर्लक्षित राहतं. संशोधनातून समोर आलं आहे की ऐंशी टक्के स्त्रियांना क्लायमॅक्स गाठण्यासाठी सरळ प्रवेश, पेनेट्रेशन पुरेसा नसतो. त्यांना भावनिक जवळीक, स्पर्श, संवाद आणि योग्य पोझिशन यांची गरज असते. म्हणूनच याबद्दल स्पष्ट आणि मोकळेपणाने बोलणं अत्यंत महत्त्वाचं आहे. टॉप तीन पोझिशन्स वैज्ञानिक आणि अनुभवाधारित दृष्टिकोनातून. एक, मिशनरी पोझिशन. ही पोझिशन पारंपरिक असली तरीही तिचे अनेक फायदे आहेत. विशेषतः नवा अनुभव घेणाऱ्या किंवा भावनिकदृष्ट्या एकमेकांशी जोडलेले कपल्स यासाठी योग्य. चेहऱ्याचा आय कॉन्टॅक्ट, मानेवर किंवा चेहऱ्यावर होणारा सौम्य स्पर्श आणि संवाद हे सर्व आनंद वाढवतात. वैज्ञानिक फायदा: ही पोझिशन जी स्पॉटच्या जवळ परिणाम करू शकते आणि स्त्रीला भावनिक सुरक्षेची जाणीव होते. दोन, woman on top position. यात स्त्रीला पूर्ण नियंत्रण असतं. ती आपल्या गतीनुसार हालचाल करू शकते, हवे असल्यास थांबू शकते आणि योग्य कोन साधू शकते. अनेक स्त्रिया या पोझिशनमध्ये जास्त समाधान पावतात. वैज्ञानिक फायदा: क्लिटोरल आणि व्हेजायनल स्टिम्युलेशन दोन्ही एकत्र होऊ शकते, ज्यामुळे ऑर्गॅझमची शक्यता वाढते. तीन, स्पूनिंग पोझिशन. ही पोझिशन सौम्य आणि प्रेमळ संबंधासाठी ओळखली जाते. यामध्ये शरीराचं संपूर्ण स्पर्श होते, ज्यामुळे स्त्रीला सुरक्षित वाटतं. विशेषतः गर्भवती महिला किंवा थकवा असलेल्या दिवशी ही पोझिशन आरामदायक असते. वैज्ञानिक फायदा: ही पोझिशन डीप पेनिट्रेशन देते आणि हळूहळू हालचाल केल्यामुळे दोघांनाही आनंद मिळतो. केवळ पोझिशन पुरेशी नाही, संवाद आणि सिग्नल्स. कुठलीही पोझिशन प्रभावी ठरते ती केवळ शारीरिक हालचालींमुळे नाही, तर भावनिक समज, संवाद आणि म्युच्युअल रिस्पेक्ट यामुळे. स्त्रीची इच्छा आहे का? ती आरामदायक आहे का? तिला याबद्दल मोकळेपणाने बोलता येतं का? या सगळ्या गोष्टींचं उत्तर हो असेल तर कोणतीही पोझिशन यशस्वी होऊ शकते. कम्युनिकेशन टिप्स: आधी एकमेकांशी हळूवार गप्पा मारा. तिच्या सिग्नल्सकडे लक्ष द्या. आवाज, श्वास, हालचाल. फोर्स करू नका. म्युच्युअल कन्सेंट सर्वात महत्त्वाचा आहे. काही वेळा पोझिशन बदलायला काय हरकत? एका पोझिशनमध्ये समाधान मिळत नसेल तर वेगळ्या पद्धतीने प्रयत्न करून बघा. Mix and match, role play किंवा मोकळेपणाने फॅन्टसी शेअर करा. वेळ आणि वातावरण बदलून बघा. संध्याकाळ, मंद प्रकाश, सौम्य संगीत यामुळे स्त्रीच्या मनात नवीन उत्सुकता आणि आत्मविश्वास निर्माण होतो. संबंध म्हणजे फक्त शरीर संबंध नव्हे, तो एक सुंदर संवाद आहे, एक कनेक्शन आहे. स्त्रीला आनंद देणं म्हणजे तिच्या मनाशी, शरीराशी आणि भावना यांच्याशी एकरूप होणं. तिच्या गरजा समजून घेणं, प्रेमपूर्वक संवाद ठेवणं आणि योग्य पोझिशन वापरणं हेच तुमचं नातं अधिक घनिष्ठ करेल. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमचे प्रश्न आणि अनुभव कमेंटमध्ये शेअर करा. पुन्हा भेटूच नवीन माहिती घेऊन Mahiti A आयवर. धन्यवाद.